नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाड्यांमध्ये होणार 13,000 मदतनीस पदांची भरती. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे हे सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सोलापूर जिल्ह्यातील 901 मिनी अंगणवाड्यांसह राज्यभरातील 13,007 मिनी अंगणवाड्या आता मोठ्या अंगणवाड्या होणार आहेत. त्यामुळे या सर्वच अंगणवाड्यांमध्ये नव्याने मदतनीस पदे भरण्याची कारवाई सुरू झाली आहे. गावागावामधील इयत्ता 12वी उत्तीर्ण 13,000 तरुणींसह महिलांना त्या ठिकाणी नोकरीची संधीही मिळणार आहे. तालुका स्तरावरील प्रकल्प कार्यालयात अर्ज भरण्याची कारवाई सुरू झाली आहे. अंगणवाडीतील मदतनीस पदासाठी अकलूज व माळशिरस येथील दोन उमेदवारांनी थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांचेच शिफारसपत्र आणले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेतील महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांनी भरतीचे नियम व अटी अधीन राहून त्या दोन्ही अर्जांचा प्राधान्याने विचार करावा असे पत्र तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयास पाठविले आहे. राज्यात बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढली असून 75,000 पदांच्या शासकीय मेगा भरतीतील अनेक परीक्षा झालेल्या नाहीत. तलाठ्यांसह अनेक परीक्षांचे निकाल प्रलंबित असून आरक्षणातील बदलामुळे नव्याने होणारी पदभरती थांबली आहे. त्यामुळे अनेकजण किरकोळ नोकरीसाठी देखील मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांचे शिफारसपत्र आणत आहेत. दरम्यान गावातच आपल्या कुटुंबातील महिलेला नोकरी मिळावी म्हणून अकलूज व माळशिरस येथील दोन उमेदवारांनी मुख्यमंत्र्यांचे शिफारसपत्र आणले. ते शिफारसपत्र जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाकडे आले. त्यानंतर महिला व बालकल्याण विभागाने यापूर्वी त्या दोन्ही ठिकाणी मदतनीस पद रिक्त नसल्याने संबंधितांना कळविले. पण आता मदतनीस पदांची भरती सुरू झाल्याने मुख्यमंत्र्यांच्या शिफारसपत्रानुसार त्या दोन्ही अर्जांचा प्राधान्याने विचार करावा असे तालुक्याच्या प्रकल्प अधिकाऱ्यांना कळविण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील आपल्या अंगणवाडी सेविकाताईंबद्दलच्या, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक अपडेटेड बातमी घेऊन आणि नवीन GR सोबतही. तोपर्यंत धन्यवाद.